सर नमस्कार, पूर्ण नाव सांगा तुमचं.
रामेश्वर महादेव घोडके.
बरं, गाव कोणतं तुमचं?
माजलगाव.
बरं, काय काय त्रास होता सर तुम्ही माझ्याकडे आलते?
माझा मानाचा, कमरेचा आणि इथं टोचत होता.
हां हां, बरं, तुम्हाला होता सायटिकेचा प्रॉब्लेम.
हां हां
बरं, तुम्ही MRI केला तर त्याच्यामध्ये कमरेमध्ये चौथ्या पाचव्या मणक्यामध्ये नस तुमची दबलेली होती. बरं, साधारणतः तुम्हाला हो किती 1-2 वर्षापासून त्रास होता?
हां हां, 2 वर्षापासून.
बरं, 1-2 वर्षापासून त्रास होता. सर तुम्ही ह्यासाठी कुठे कुठे दाखवलं होतं, कुठल्या कुठल्या ठिकाणी?
औरंगाबाद, माजलगाव, नंतर पुन्हा हो औरंगाबाद माजलगावला दाखवलं होतं.
दोन ठिकाणी दाखवलं होतं.
हां, 2 ठिकाणी.
बरं, त्या ठिकाणी डॉक्टर तुम्हाला काय म्हणायचे?
काय ते फरक पडत म्हणायचे, फरक पडत नव्हता.
हां
गोळ्या औषधं खाऊ खाऊ त्यांचे कदर आलता.
हां, बरं, मग आता माझ्याकडे तुम्ही 2-4 महिन्यापूर्वी आलते, 4 महिन्यापूर्वी तुम्ही माझ्याकडे ट्रीटमेंटला आलते, तुम्ही 2 महिने कंटिन्यू ट्रीटमेंट घेतली.
हम्म. हो. हां.
आज 2 महिने मेडिसिन संपून गॅप झाला.
हो.
पण या उर्वरित 4 महिन्याचा अनुभव काय सांगताल तुम्ही?
काय एकदम नंबर एक फरक पडला चांगला. आणि थोडं ते बंद झाले पायाला गोळे ते मुंग्या हो बंद झाल्या.
ते पायाला जे गोळे वगैरे येत होते पूर्ण मुंग्या वगैरे बंद झाल्या? मानेचं?
मानेचं बंद झालंय.
बर, एक साधारणतः पर्सेंटेज मध्ये सांगायचं म्हणलं तर तुम्हाला किती टक्के फरक पडला?
मला 70-80% फरक पडला.
70 ते 80% फरक पडला. सर माझा ऍड्रेस कोणी दिला तुम्हाला?
फेसबुकवरून भेटला होता.
फेसबुकवरून मुलाखत बघून तुम्ही माझ्याकडे आलते.
हां.
बरं, आता जे आज मुलाखत बघतील, आपलं संभाषण ऐकते, त्यांना काय सांगणार तुम्ही?
त्यांना काय सांगणार आहे, त्यांना मला तर वाटतं असं त्यांना हुडकून घेऊन यावं इथं. हा हा
एवढा फरक तुम्हाला पडलाय. बरं, ठीक आहे सर, ट्रीटमेंटने आनंदी आहात?
हा, एक नंबर.
बरं, आता जे मणक्यांचे वगैरे पेशंट आहेत त्यांनी आपल्या हॉस्पिटलला यायला पाहिजे की नाही?
हा, यायला पाहिजे ना.
हां, ठीक आहे, धन्यवाद.